राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी 16 फेब्रुवारी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना सरसकट 4000 रुपयांची मदत मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या सविस्तर बातम्या जाणून घेण्यापूर्वी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बातमी आलेली आहे. दिल्लीत पोहोचण्यासाठी शेतकऱ्यांचा रेटा, शंभू सीमेवर पोलीस शेतकऱ्यांत संघर्ष, सलग दुसऱ्या दिवशी आंदोलनकर्त्यांवर अश्रुधुराचा मारा. पीक विमा योजनेत सुधारणांची मोठी गरज, शेतकरी शेतकरी नेत्यांची मागणी. योजनेतील अनेक मुद्द्यांच्या पुन्हा अभ्यासाची आवश्यकता. विदर्भात तूर पोहोचली 10,000 रुपयांवर. वाळू मिळणार ऑनलाईन, राज्य सरकारकडून सुधारित वाळू धोरणाला मंजुरी. शेतकऱ्यांना 4000 रुपयांचा लाभ लवकरच खात्यात जमा होणार. नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेचे आगामी हप्ते. तापमान वाढ कायम राहणार. नांदेडात गारपिटीमुळे 17,000 हेक्टरवर नुकसान, 64 गावात 22,000 शेतकऱ्यांचे दणका, सरकारकडून पाहणी. दुष्काळाचे आव्हान समजले, मिरची पीक यशस्वी केले. शांतीलाल पाटील यांनी ज्ञान अभ्यासातून शेतीत सुधारणा घडविल्या. कांदा 100 रुपये ते 2000 रुपये. शेतकऱ्यांना मिळावे संत्रा अनुदान, महाऑरेंजची शासनाकडे पत्राद्वारे मागणी. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. रोजची रोज बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.